कधी कधी तू कधी तू धारा थैमान वारा.
Once more! Once more! Once more!
रिमझिम झरणारी परसा करणारी चांदण्या. धारा थैमान वारा.
जय शिवराय मित्रांनो, आता जो तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितला तो क्रिएट करण्यासाठी तुम्हाला alight motionची गरज लागणार आहे. तर मित्रांनो alight motion तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो alight motionमध्ये आल्याच्यानंतर जी काय आपण बीट मार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट यूज केलेली आहे ह्या दोन्ही प्रिसेटची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तिथून तुम्ही ह्या ह्या दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट करून घेऊ शकताय. तर दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत alight motionमध्ये. आता दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट केल्याच्या नंतर जी काय आपली बीट मार्क प्रिसेट आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. आता मित्रांनो बीट मार्कवरती आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटून जाईल. व्हिडिओ एकदम सिंपल आहे, फक्त शेवटपर्यंत बघा, लगेच तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे तो समजून जाईल. तर मित्रांनो सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला सुरुवातीला येऊन जायचं. सुरुवातीला आल्याच्या नंतर सुरुवातीला येऊन प्लसवरती जायचं, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामधून इथं आल्याच्या नंतर जे काय आपलं मटेरियलचं फोल्डर आहे ते तुम्ही ओपन करून घ्यायचं आहे. तर जे काय मटेरियलचं फोल्डर आहे ते आपण ओपन करून घेऊया. अशा प्रकारे जे काय मटेरियल आहे मी तुम्हाला दिलेलं आहे ते सर्व मटेरियल तुम्ही डाउनलोड पण करून घेऊ शकताय. आता मित्रांनो हे जे काय फोटो आहेत हा हे फोटो मी सर्व फोटो इथं डेमोसाठी यूज करणार आहे. तुम्ही तुमचे स्वतःचे फोटो इथे लावू शकता. ओके, तर सगळ्यात पहिल्यांदा जे काय तुमचा फोटो असेल तो फोटो तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचा आहे. फोटो सिलेक्ट करून समोरच्या बीटवरती यायचं ह्या ऑप्शननी. समोरच्या बीटवरती येऊन एक्स्ट्रा पार्ट जो आहे ह्या ऑप्शननी कट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला फोटो जो आहे तो ॲड करून घ्यायचा. वरी तीन डॉटला जायचे आणि फिल कॉम्पोजिशन एरिया ह्या ऑप्शनला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. म्हणजे आपला जो फोटो आहे पूर्ण स्क्रीनवरती अशा प्रकारे सेट होऊन जाईल. तीन सेकंदापर्यंत सेम तुम्हाला अशा प्रकारे फोटो लावून घ्यायचे. तर बघू शकता फोटोवरती टच करायचे, पुढच्या बीटवरती येऊन एक्स्ट्रा पार्ट कट करून वरी तीन डॉटला जाऊन फिल कॉम्पोजिशन एरिया ह्यावरती सेट करायचे. तर अशा प्रकारे तुम्हाला फोटो जे आहेत ते एक एक करून ॲड करून घ्यायचे आहेत पूर्ण बीटवरती. ओके, ती तीन सेकंदापर्यंतच ॲड करून घ्या सुरुवातीला, नंतरचे जे काय फोटो आहेत ते आपण नंतर ॲड करूया. तर सुरुवातीला तुम्ही तीन सेकंदापर्यंतच ॲड केलं तरी चालून जाईल. ओके, तर मी फास्टमध्ये ॲड करतोय, बघू शकताय. जर कोणी मित्रांनो चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला अजून लाईक नसेल केलं तर लाईक करून घ्या. ओके, तर बघू शकता मी सर्व ती तीन सेकंदापर्यंत फोटो जे आहेत ते अशा प्रकारे ॲड करून घेतलेले. तुम्ही पण सेम अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्यायचे. इथंपर्यंत फोटो ॲड केल्याच्या नंतर तीन सेकंदापाशी यायचं आहे. आता मित्रांनो तीन सेकंदाच्या नंतर आपले जे काही ग्रुप आहेत ते चालू होतात, बघू शकता इथं.
तर तुम्हाला तीन सेकंदावरती यायचं, इथं आल्याच्यानंतर प्लसवरती जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. अगोदर कुठलाही एक फोटो तुम्ही सिलेक्ट करून ॲड करून घ्यायचा आहे. तर हा जो फोटो आहे तुम्ही ॲड करून घेतो. ॲड करून घ्यायच्या वरी तीन डॉटला जाऊन फिल कॉम्पोजिशन एरियावरती सेट करायचा आहे. आता हा जो फोटो आहे हा फोटो तुम्हाला बघू शकताय, बघू शकताय सतरा पॉईंट अठ्ठावीस सेकंदावरती यायचं आहे. आपला जो काय फोटो फोटो सिलेक्ट करून इथंपर्यंत ह्या ऑप्शनने फोटो वाढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे वाढून घ्यायचा आहे. वाढल्याच्या नंतर अशा प्रकारे आपला जो फोटो आहे तो दिसून जाईल. नंतर फोटोच्या साईडला लॉंग प्रेस करायचं आहे आणि हा जो फोटो आहे पूर्णपणे बॅकग्राऊंडला घेऊन घ्याय घेऊन घ्यायचा आहे. तर बघू शकता आपलं जो सॉन्ग आहे त्या सॉन्गच्यावरती अशा प्रकारे तुम्ही सेट करून घ्यायचा आहे. नंतर मित्रांनो फोटोवरती टच करायचं, आता जो आपण ॲड केला त्या त्या फोटोवरती टच करून इफेक्टवरती जायचं आहे, ॲड इफेक्टवरती जायचं आहे. इथं तुम्हाला ब्लरच्या ऑप्शनवरती जायचं आहे. ब्लरवरती आल्याच्या नंतर इथे तुम्हाला बघू शकता घशन ब्लर हा इफेक्ट भेटून जाईल. हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. स्टँडर्ड सेटिंगला टच करायचं आहे. तर हा जो इफेक्ट आहे तुम्हाला अशा प्रकारे बघायला भेटून जाईल. नंतर डबल फो इफेक्टमध्ये जाऊन ॲ ॲड इफेक्टवरती टच करायचं आहे. आणि मित्रांनो तर तुम्हाला बघू शकताय का ऑप्शन ह्यावरती जायचे, प्रोड्यूस प्रोसिडलचं जो का ऑप्शन ह्यावरती जायचं आहे. याच्यावरती येऊन आल्याच्या नंतर इथे एक तुम्हाला सिम्पल स्टार पॉईंटचा इफेक्ट भेटून जाईल. खाली बघू शकताय हा जो इफेक्ट आहे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. खाली जे काय बघू शकता एकदम तीन खालचे तीन नंबरला जे का ऑप्शन आहे फ्लाय राईटचा, हा इफेक्ट तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचा आहे. हा जो इफेक्ट आहे तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. नंतर इथून बॅक यायचं आहे. हे जे काय ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीचं ऑप्शन ह्यावरती टच करायचे. ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीवरती येऊन ह्याची जी ऑपॅसिटी आहे ह्याची ऑपॅसिटी तुम्हाला वीसवरती सेट करून घ्यायची आहे. हा जो इफेक्ट आहे तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल हा जो फोटो आहे तो. तर मित्रांनो आता एवढं झाल्याच्या नंतर आता जे काही ग्रुप दिलेले आहेत ते ग्रुप तुम्हाला एडिट करून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो इथे तुम्हाला बघू शकता टेक्स्ट लेअरचा एक ग्रुप दिसत असेल एक नंबरला खाली एकदम. तर ते टेक्स्ट लेअरवरती जायचं. टेक्स्ट लेअरवरती आल्याच्या नंतर इथं एडिट ग्रुपवरती जायचं आहे. आता मित्रांनो हे जे काय लेअर आहेत तुम्हाला दिसून जातील, फक्त ह्याच्यामध्ये काय चेंज करायचं नाही आहे. फक्त हे जी काय लेअर आहे त्या लेअरवरती जायचं आहे, एडिट टेक्स्टवरती जायचं आहे. आता मित्रांनो हा जो फॉन्ट आहे हा फॉन्टसाठी तुम्हाला बघू शकता इथं वरी जे काय ऑप्शन असेल रोबोटो रेग्युलरचं त्यावरती टच करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो जो काय फॉन्ट आहे तो बघू शकताय, तुम्हाला व्ह्यू ऑल फॉन्टवरती जायचं आहे. जर ॲड नसेल झाला तर जा आणि इथं वरी सर्चवरती जाऊन तुम्ही इथं बघू शकता डी ई डबल के असं वगैरे सर्च करायचं आहे. आणि हा जो काय फॉन्ट येईल हा तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जर फॉन्ट अशा प्रकारे तुमचा जो फॉन्ट आहे तो दिसत नसेल तर तुम्ही हा फॉन्ट ॲड करून घ्यायचा सर्व टेक्स्टला. ओके, एवढं झाल्याच्या नंतर आता मित्रांनो कुठं चेंज न करता आता बघू शकता आपला जो काही एक नंबरचा ग्रुप आहे त्यावरती टच करायचं आहे. ग्रुपवरती यायचं आहे, एडिट ग्रुपवरती जायचं आहे. आता एडिट ग्रुपवरती आल्याच्या नंतर सुरुवातीला येऊन प्लसवरती जायचे, मीडियामध्ये जायचं, जे कुठलाही फोटो आहे जे कुठलाही फोटो आहे तो फोटो सिलेक्ट करून घ्यायचा, शेवटपर्यंत त्याची लेंथ वाढवून घ्यायची आहे. नंतर ह्या फोटोला फक्त बॅकग्राऊंडला अशा प्रकारे घेऊन यायचं आहे. तर हा बॅकग्राऊंडला आल्याच्या नंतर आपला जो फोटो अशा प्रकारे दिसून जाईल. फोटोवरती टच करायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरवरती जायचं आहे. फोटोची साईज आहे तुम्ही थोडी लहान करून घ्यायची आहे. बघू शकता अशा प्रकारे पूर्ण शेपमध्ये अशा प्रकारे बसायला पाहिजे. अशा प्रकारे फोटो तुम्ही सेट करून घ्यायचा. ओके, तर मित्रांनो प्रॉपर फोटो सेट करून घ्यायचा, बॅक यायचं आहे. तर बघू शकता आपला जो एक नंबरचा ग्रुप आहे एडिट होऊन जाईल. फक्त इथं जे हा, हा जी ही जी लेअर आहे इथं हाईड झालेली आहे तिला फक्त अनहाईड करून घ्या. एकच लेअर हाईड झालेली आहे.
तर अशा प्रकारे आपला जो फोटो दिसून जाईल. नंतर सेम दोन नंबरच्या ग्रुपमध्ये पण तुम्हाला सेम अशाच प्रकारे जसं आपण फोटो ॲड केला सेम तशा प्रकारे तुम्हाला फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर फोटोवरती जाऊन मूव्ह अँड ट्रान्सफरवरती जाऊन प्रॉपर सेट करून घेऊया. ओके, तर बघू शकता दोन लेअरचा दोन नंबरचा ग्रुप पण लेअर आपला रेडी होऊन जाईल. तर मित्रांनो सेम अशा प्रकारे तुम्हाला हे जे काही समोरचे चार ग्रुप राहिलेले आहेत ते चारही ग्रुप सेम तुम्हाला अशा प्रकारे एडिट करून घ्यायचे. तर मी तुम्हाला आणखीन एक समजण्यासाठी हा एक ग्रुप जो आहे तो आणखीन एक एडिट करून दाखवतो, नंतर बाकीचे तुम्ही स्वतः एडिट करून घ्या. ओके, तर ग्रुपवरती जायचं आहे, खाली एडिट ग्रुपवरती जायचं आहे, सुरुवातीला यायचं आहे प्लसवरती जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, कुठलाही एक फोटो जो असेल तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. फोटो सिलेक्ट करून शेवटपर्यंत ह्याची लेंथ वाढवून घ्यायची आहे ह्या ऑप्शननी. नंतर ह्याला फोटोला फक्त बॅकग्राऊंडला सिलेक्ट करायचे अशा प्रकारे फोटोवरती जायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरवरती जायचं आहे आणि शेवटला यायचं आहे. आता बघू शकता फोटोवरती जाऊन असं फोटोला आपलं प्रॉपर अशा प्रकारे ह्या शेपमध्ये या शेपमध्ये बरोबर असं सेट करून घ्यायचे. ओके, तर बघू शकता आपले तिन्ही पण ग्रुप जे आहेत ते प्रॉपर असे एडिट झालेले आहेत. तर सर्व ग्रुप तुमचे तुम्ही एडिट करून घ्यायचे आहेत. आता मित्रांनो ग्रुप जे आहे ते तुम्ही स्वतः एडिट करून घ्या. आता एडिट झाल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला सतरा पॉईंट अठ्ठावीस सेकंदापाशी यायचे, प्लसवरती जायचे, मीडियममध्ये जायचे, जे काय फोटो आहेत ते फोटो ॲड करायचे. जसे सुरुवातीला आपण ॲड केले सेम तशा प्रकारे फोटो ॲड करून घ्यायचे. एक्स्ट्रा पार्ट कट करून वरील तीन डॉटला जायचे, फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचे. तर अशा प्रकारे सर्व फोटो जे असतील ते तुम्हाला ॲड करून घ्यायचे. तर जे काय फोटो आहेत ते एक एक करून फास्टमध्ये ॲड करून घ्या. शेवटपर्यंत मी फास्टमध्ये ॲड करून घेतो. ओके, कारण की आपला व्हिडिओ जो आहे तो खूप मोठा होत चाललेला आहे. तर मित्रांनो बघू शकता मी शेवटपर्यंत आपले जे फोटो आहेत ते ॲड करून घेतलेले आहेत. इथे हे हे जे फोटो आहेत मी डबल डबल यूज केलेले असतील, तर तुम्ही तुमचे स्वतःचे फोटो वेगवेगळे ॲड करू शकता. आता एवढ्या इमेजेस ॲड केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला याचे अठ्ठावीस सेकंदापासून यायचे, प्लसवरती जायचे, मीडियामध्ये जायचे. मी एक तुम्हाला इमोज लेअरचा पी एन जी दिलेला आहे. अशा प्रकारे हा पी एन जी तुम्ही ॲड करून घ्यायचा. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी लेंथ व्हिडिओच्या शेवटपर्यंत वाढवून घ्यायची. आता मित्रांनो तुम्हाला लोगो लावायचा असेल तर लोगो तुम्ही लावू शकताय. आता आपले जे काय ग्रुप आहेत ते सर्व तुम्ही एडिट करून घेतलेच असतील. आता मित्रांनो फक्त तुम्हाला हे जे इफेक्ट आहेत ते इफेक्ट तुम्हाला फक्त व्हिडिओमध्ये अप्लाय करायचे आहेत. तर इथून बॅक यायचं, जो का आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे त्यामध्ये येऊन जायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे तीन इफेक्ट भेटून जातील. त्यातल्या पहिल्या इफेक्टवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती जायचं आहे, इथं कॉपी ऑल इफेक्टला टच करायचे, बॅक यायचं आहे, आपल्या व्हिडिओवरती येऊन जायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर जो काय पहिला इफेक्ट आहे, पहिला इफेक्ट तुम्हाला बघा आता कुठपर्यंत पेस्ट करायचा आहे. पहिल्या फोटोपासून जे काय आपण फोटो ॲड केले त्या पहिल्या फोटोपासून तुम्हाला ॲड करत जायचे आहे, तीन सेकंदापर्यंत हा इफेक्ट ॲड करायचा आहे सुरुवातीला. तर बघू शकता आपण जे फोटो आहे ते इथंपर्यंत पेस्ट केलेला आहे. तर हा जो काय मोठा फोटो आहे ह्याला पण तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर पहिल्या पहिल्या बीटपासून जे काही तीन सेकंदाच्या अलीकडचे एवढे पाय इमेजेस आहेत ह्या सर्व इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. नंतर मित्रांनो आता जे काही ग्रुप चालू होते ते ग्रुप सोडून द्यायचे आहेत. आणि इथं बघू शकता जे काही छोटे छोटे बीट राहिलेले आहेत म्हणजे एकोणीस पॉईंट चार इथंपर्यंत तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपण हा जो इफेक्ट इथं पेस्ट करूया. तर सर्व ह्या छोट्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट जो आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे.
तर इथं पेस्ट केलेला आहे. आता हा जो काय मित्रांनो बघू शकता हा ह्या फोटोपर्यंत तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. म्हणजे एकोणीस पॉईंट चार सेकंदाच्या अलीकडे इथंपर्यंत तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. नंतर बॅक यायचे, शेक इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करून घ्यायचे, दोन नंबरच्या लेअरवरती जायचे, इफेक्टमध्ये जायचे, तीन डॉटवरून कॉपी ऑल इफेक्टला टच करायचे, बॅक यायचे, व्हिडिओवरती येऊन जायचे. आता मित्रांनो तुम्हाला आता बघू शकता इथं यायचे एकोणीस पॉईंट चार सेकंदापाशी यायचं आहे. इथं आल्याच्या नंतर जो का पहिला फोटो आहे एकोणीस पॉईंट चार सेकंदाचा जो काय फोटो आहे त्या फोटोला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा इफेक्ट आहे. नंतर मित्रांनो समोरचा एक सोडायचा आहे फोटो, त्याच्या समोरच्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. नेहमीप्रमाणे आपण एकाड एक इमेज जे पेस्ट करतो त्यानंतर तसं तशा प्रकारे तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. इथं पेस्ट करून समोरचा सोडायचा आहे, त्याच्या समोरच्याला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. नंतर मित्रांनो दोनच फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून बॅक यायचं आहे, शेक इफेक्टला ओपन करायचं आहे, तीन नंबरच्या फोटोवरती जायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरून कॉपी ऑल इफेक्टला टच करून बॅक यायचं आहे. बॅक येऊन आपल्या व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता व्हिडिओमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो राहिलेले जे काही दोन फोटो आहेत त्या दोन्ही फोटोला तुम्हाला हा इफेक्ट जो आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. दोन्हीला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. अशा प्रकारे हा इफेक्ट तुम्हाला दिसून जाईल. मित्रांनो बघू शकता आपला जो व्हिडिओ आहे तो कम्प्लिटली रेडी झालेला दिसून येईल. तर ह्याला गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी वर जे काय शेअरचं ऑप्शन आहे वरी शेअरवरती टच करायचं आहे. व्हिडिओ रेझोल्युशन तुम्हाला टेन एटी पी ठेवून घ्यायची आणि खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवर तशाच प्रकारची ट्रेंडिंग ट्युटोरियल व्हिडिओ देत असतो. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.